नमस्कार, कृषी कॉर्नर मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. राज्यात अतिवृष्टी आणि पूर यामुळे प्रभावित झालेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने एका मोठ्या मदत पॅकेजची घोषणा केली आहे. या घोषणेनुसार पीक विमा काढलेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी प्रति हेक्टरची सरसकट पीक विमा नुकसान भरपाई देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतला आहे. यासोबतच शासनाने नुकसान भरपाई देण्याचा आणि पीक विम्याच्या प्रक्रियेतही मोठे बदल केले आहेत. ही मदत कोणाला मिळणार आणि ती मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी कोणती खबरदारी घ्यावी याबाबत सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे. जर तुम्ही नवीन असाल तर आता सबस्क्राईब करून ठेवा. शासनाने जाहीर केलेल्या महत्त्वाचे बदल व निर्णय. राज्य सरकारने शेतकरी बांधवांच्या नुकसानीसाठी जाहीर केलेल्या पॅकेजमधील प्रमुख बाबी तपशिलासोबत. पीक विमा भरपाई. पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर इतकी सरसकट पीक विमा नुकसान भरपाई दिली जाणार. अतिरिक्त शासकीय मदत. प्रत्यक्ष पीक नुकसान भरपाईसोबतच शेतकऱ्याला प्रति हेक्टरची अतिरिक्त सरकारी मदत मिळणार. भरपाई मर्यादा वाढ. नुकसान भरपाई मिळवण्यासाठी असलेली जमिनीची मर्यादा दोन हेक्टरवरून वाढवून आता तीन हेक्टरपर्यंत करण्यात आली आहे. के वाय सीची अट रद्द. सरकारी मदत मिळवण्यासाठी असणारी के वाय सी करण्याची अट रद्द करण्यात आली आहे. आता थेट ॲग्रीस्टॅकच्या उपलब्ध माहितीवर आधारित मदत दिली जाणार आहे. कोणाकोणाला मिळेल ही रक्कम? राज्यातील एकूण तीस जिल्ह्यांमधील दोनशे त्रेपन्न तालुक्यांमध्ये असलेल्या दोन हजार एकोणसाठ महसूल मंडळामध्ये शंभर टक्के नुकसान झाल्याचे दर्शवले आहे. पात्रता. या शंभर टक्के नुकसान झालेल्या महसूल मंडळामध्ये ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे त्यांनाच राज्य शासनाची सरसकट नुकसान भरपाई मिळणार आहे. विमा मंजुरी. या पात्र शेतकऱ्यांच्या नुकसानीसाठी त्यांना पीक विमा योजनेअंतर्गत विमा दावा देखील मंजूर होणार आहे. जाय जाहीर केलेली रक्कम उत्पादन आधारित सूत्रानुसार मंजूर होणाऱ्या रकमेवर आधारित आहे. अनेक वर्षाच्या सरासरीमुळे ही रक्कमच्या वर जाणे शक्य नसल्याने ही अंतिम मदतीची रक्कम ठरू शकते. तर मित्रांनो, नवीन असाल तर आता सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवीन अपडेटसाठी. धन्यवाद.